Is lock. Okay, rotate device back. आता बघ.
Notification आलं पाहिजे ना.
जा कांडेचोर मध्ये जा डायरेक्ट. आंबे काढले आत्ताच.
मालवणी कांडेचोर is live. पण उभं दिसतंय, उभं दिसतंय.
उभं दिसतं का आडवं दिसतं?
क्लिअरिटी.
आडवं दिसलं पाहिजे.
ते ओरिएंटेशन लॉक ते काय ते कर ना, त्याच्यात वरनं करते, वरच वरच दाबते मध्ये मध्ये.
अरे केलंय.
हे आडवं दिसतंय बघ. आता आडवं, आता आडवं दिसतंय. हम्म. नाही, आडवं दिसतंय आता.
मग होत ते सेट करायला पाहिजे.
आवाज कसला येतोय?
आवाज तू लांब जा ना. मांगो मांगो जबरदस्त, रिमोरच्या भाषेत जबरदस्त आंबो मँगो गावलेले आहेत. काडपी काय रे? वेअर is काडपी? हो, there it is. Difficult ना, डिफिकल्ट. हा आमचा ऋग्वेद, हा आमचा ओमकार भोंगेश. काय बघता चार डोळ्याने.
भारी दिसतं रे.
वन प्लसला भारी दिसतो म्हणजे.
संध्याकाळी ऑन ग्राउंड.
कोकण चोर बाबारी. तिकडे फोर व्हीलर आलेली आहे बहुतेक. आंबे बघून माई त्यांच्या तोंडात पाणी सुटलेलं आहे. ड्रायव्हर बघता सरच. अरे यो गो
खूप लेट आली नोटिफिकेशन, आता आली लाईव्ह.
असून दे. आणि मिनी कांडेचोर is running. ए इकडे रे, अय्ये तुझ्या आहे सो होतो म्हणजे मीच.
आंबे पाहिजे कुठे? वरती नको येऊस, खाली जा, खाली जा, खाली जा. ए ए कोणी आहे तुका? खयच्या खयच्या तिकडे तिकडे उभा राहा, सांगतो तुला. इकडे उभा राहा. खयच्या क्रेटातले आंबे होय तुका? हे की इकडे आहे त्या की इकडे आहे काय? कुठच्या खयच्या क्रेटातले होय? इथे आहे वांडर, याच्यात बरे आहेत मोठे. होय, वांडर झाले ते, पुसाचे लागतील भाऊ. खयचे होय? किती रुपये लागणार आहे? बॉगी काकला विचार, किती रुपये देऊ विचार, किती रुपये देऊ विचार, किती रुपये देऊ विचार. अरे पैसा बहुत आहे. हे ह्या क्रेटचे किती बॉगी? ह्या क्रेटचे
पंधरा वीस हजार होणार.
किती?
पंधरा वीस हजार
पंधरा वीस? अरे रिकामी क्रेट नाही विचारणं,
रोज भरलेलं
भरलेला क्रेट पंधरा वीस हजार सांगतोय हा क्रेट. म्हणजे जवळपास आमका कर्ज घेऊन आंबे विकत घेऊचे लागतील या वर्षात. आंबे ऑलरेडी कमी आहेत या महिन्यात.
धर.
रेट आहे, रेट आहे.
हा रेट हा आणि आंबो लेट हा, आंबो लेट हा म्हणून आंब्याक रेट हा.
अमोल लाल चंदन सिर्फ हमारे पास है, उसकी तस्करी हम
हम्म ऐकलं? ए ऐकलं काय बोललो तो? आंबो लेट हा म्हणून सध्या आंब्याक रेट हा. तुका काय वाटता बोंग्या? ए दोन हजार काय एक डझन? डझन? अरे माही तटक्या पार केलंस तू. दोन हे मला खूपच हे जवळ बंद कशाला केलं?
काय करतोय?
नजर लागत नको नको, नजर लागत, बंद कर, बंद कर ते ह्यांका टाटांका दाखव. चल आम्ही झटकाय आता. आंबो लेट हा म्हणून आंब्याक रेट हा.
आज बाजूच्या झाडाचं दाखवलं पण आंबाच नाही.
हे पडलो आंबो, पडलो हा.
थांब रस्त्यात राहू नको,
जा पडलेलो गोळा करू गेलो हा.
भीक लागणार जाऊ ना
पडलेलो आंबो
जर पिकत का
हा पिकत खंय घालतलो कुसतलो. हे काडपी तुमका दाखवचो प्रयत्न करूया आपण. वेर is काडपी? अरे तो बघा, शी वेगळाच दिसता त्याचा काय ता दिसलो. लाईव्ह आहे हा. मग एक आंब्यांचे गाव घ्या बरे. सिलेंडर ठेवलं ना. आणि प्रतीक कुबल, प्रतीक कुबल धडाडीचे कार्यकर्ते. ओ केणीचे कामगार आवश्यक रे का. चला मंडळी, लाईव्ह लाईव्ह बंद करूची वेळ इली आहे. चला, टाटा, बाय, साईन आउट. या बंद कसं करतात? हे बॉकी, या बंद कसं कर?
चालू कर मला.